केंद्र सरकारनं 2019मध्ये PM kisan yojana सुरू केली असून या योजनेद्वारे खातेदार शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेचे 18 हप्ते वितरित झालेत. आता फेब्रुवारीमध्ये 19वा हप्ता वितरित होईल. या योजनेतून मिळणाऱ्या पैशातून शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी काहीशी मदत होईल असा केंद्र सरकारचा उद्देश आहे. मोदी सरकारनं 2019मध्ये PM kisan yojana सुरू केली तेव्हा या योजनेचा अनेक बोगस लाभार्थी लाभ घेत होते. बोगस लाभार्थी बाहेर काढण्यासाठी ई-केवायसी करणं बंधनकारक करण्यात आलंय. ज्या लाभार्थ्यांनी ई-केवायसी केली नाही अशा शेतकऱ्यांना पुढील हप्ते येणं बंद होत आहे. केंद्र सरकारनं पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर योजनेतून अपात्र लाभार्थी कोण होणार याबाबत माहिती दिली आहे. खालील नियमात न बसणारे शेतकऱ्यांना आता पीएम किसान योजनेचा लाभ मिळणं बंद होणार आहे. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती पीएम किसान योजनेच्या लाभासाठी अपात्र होणार. सर्व संस्थात्मक जमीनधारकांना योजनेचा लाभ मिळणार नाही. संविधानिक पद धारण करणारे उमेदवार केलेले आजी व माजी व्यक्ती, आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, आजी माजी महानगरपालिकेचे महापौर, आजी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील कार्यालयांमधील आणि स्वायत्त संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी कर्मचारी, सर्व निवृत्ती वेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन 10,000 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे, चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून मागील वर्षात आयकर भरलेल्या सर्व व्यक्ती, नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखापाल, सीए, वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती तसेच सर्व व्यक्ती PM किसान योजनेच्या लाभापासून वगळले.